नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
दारू का पितोस असे मुलास विचारले असता दोन दारुड्या मुलांनी पित्याला मारहाण व शिवीगाळ करीत जीवे मारण्याची धमकी दिली. ही घटना तालुक्यातील मौजे कोठारी येथे 19 मे रोजी रात्री 9 वाजताच्या सुमारास घडली. या प्रकरणी तक्रारीवरून पोलिसांनी 20 मे रोजी दोन्ही आरोपी मुलांवर गुन्हा दाखल केलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी निराकार भाऊराव सातपुते, वय 55 वर्ष, राहणार कोठारी यांनी दिलेल्या फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे की फिर्यादीच्या मुलांना दारूचे व्यसन आहे. अशातच 19 मे रोजी रात्री 9च्या सुमारास फिर्यादीचा मोठा मुलगा निलेश सातपुते हा दारू पिऊन आला. त्यामुळे फिर्यादीने त्याला तू दारू का पितो असे म्हटले आहे. आरोपी मुलाने तू कोण म्हणणारा असे म्हणत वाद करू नकोस, घरासमोरील रस्त्यावर कॉलर पकडून खाली पाडत आणि फिर्यादी पित्याला ब्लेडसारख्या धारदार शस्त्राने दोन्ही हातांच्या दंडावर, छातीवर तसेच मानेवर मारून जखमी केले. त्यावेळी फिर्यादीचा लहान मुलगा विशाल सातपुते हा तेथे आला व त्यानेही वडिलांशी वाद घालून लोटपाट करीत शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. अशा तक्रारीवरून मंगरुळपीर पोलिसात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.